नमस्कार, Police Maza News मध्ये आपलं मनापासून स्वागत. दहीहंडी उत्सवाच्या सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, कल्याणच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपण आहोत आणि शिवसेनेतर्फे इथे मोठ्या प्रमाणात दहीहंडी उत्सवाचं
एक मिनिट, पुढचं पुढचं नाव जाहीर करतो.
电量低。
आयोजन करण्यात आलेलं आहे आणि मोठ्या संख्येने इथे गोविंदा पथकं दाखल झालेली आहेत आणि आता इथे मोठ्या संख्येने इथे हे गोविंदा जे आहे ते थर लावून दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न करतायत. इथे आपल्या सोबत आता शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत अरविंद मोरे सर, तर आपण त्यांच्याशी या संपूर्ण दहीहंडी उत्सवाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. सर, एकूणच या एवढ्या मोठ्या भव्य दिव्य अशा दहीहंडी उत्सवाबद्दल तुम्ही काय सांगाल?
दोन हजार सहा पासून शिवसेना कल्याण शहर शाखेने या ठिकाणी शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये
电量低。
धर्मवीर झालेला आहे.
दहीहंडीचा उत्सव चालू केलेला आहे. आज तुम्ही बघत आहात सतरा सतरा ते अठरा वर्ष शिवसेना कल्याण शहर शाखेच्या माध्यमातून या ठिकाणी जबरदस्त असा दहीहंडी उत्सव एका जल्लोषामध्ये, एका उत्साहामध्ये सातत्याने साजरा केला जाते.
त्याच्यानंतर स्टेजची गर्दी कमी करा जरा. युवा संकल्प कोकण उत्कर्ष साहित्य, त्यानंतर विघ्नहर्ता
सतत वाढती गर्दी हे आमच्या यशाचा गणित आहे.
झालंय नंतर तिकडे चला. नाव जाहीर केलं त्यांनी पुढे जायचं.
आपण आता बघितलं तर हा माहोल जो जमला आहे हा कल्याण शहरात कुठे तुम्हाला दिसणार नाही.
ज्या युवा संकल्प कोकण उत्कर्ष साहित्य गोविंदा
या शिवसेना कल्याणच्या शाखेच्या संपूर्ण
电量
विघ्नहर्ता, त्यानंतर
दहीकाला जे
低。
त्रिमूर्ती,
आहेत हे संपूर्ण गर्दी इथे एवढी झालेली आहे तिथे जागा राहिली नाही.
त्यानंतर आई गावदेवी भाळ,
सांगाल
युवा संकल्प कोकण उत्कर्ष साहित्य गोविंदा
आतापर्यंत एकशे तीस पुरुष आणि महिलांनी या ठिकाणी या गोविंदामध्ये सहभाग घेतलेला आहे.
विघ्नहर्ता,
सर्व जाती धर्माचे लोक जरी भाग घेत असले तरी हा मराठी सण आहे, महाराष्ट्राचा सण आहे आणि महाराष्ट्रामध्ये कबड्डी आणि दहीहंडी या महाराष्ट्रातल्या तरुणांचा हा उत्साह आहे.
विघ्नहर्ता त्रिमूर्ती, त्रिमूर्ती, त्रिमूर्ती. हा, त्याच्यानंतर आई गावदेवी नेवाळी, आई गावदेवी नेवाळी आहे समोर ते आपण स्वतः बघतोय, तर दोन तीन वेळा झाले.
हे मातीतला खेळ आहे, महाराष्ट्राच्या मातीतला खेळ आहे आणि म्हणून याला एक जबरदस्त उत्स्फूर्त या ठिकाणी प्रतिसाद भेटलेला आहे. सादर करेल गोविंदा पथक या लोकांना पंधरा पंधरा लाखाचा विमा शासनाने या ठिकाणी मंजूर केलेला आहे आणि आता याला खेळाचा पण दर्जा या ठिकाणी दिला आहे.
आई गावदेवी ढाल, धर्मवीर द्वारली, गावदेव काटेमानवली, आई एकविरा जोशीबा, जय हनुमान गांधारी, अष्टविनायक कल्याण आणि जय माता उल्हासनगर.
हा खेळ आहे आणि याला रिस्क पण खूप आहे. बघत असाल तुम्ही आता आपण सर्व सेफ्टी हे केलेलं आहे.
जी नावं जाहीर केली त्या हिशोबाने पुढे सरका.
त्यामुळे सेफ्टी काय लावल्यामुळे या ठिकाणी गोविंदाचं
एक दोन तीन.
电量低。
संरक्षण होत आहे. आता पहिले यावेळी ऍक्सिडेंट खूप असायचे आणि ऍक्सिडेंटचं प्रमाण फार कमी झालेले आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही संरक्षण सुद्धा गोविंदा पथकाला देत आहोत. नेहमी नाव खराब आहे की लोक पाय करतात. एकच दहीहंडी उत्सव असा आहे की त्या ठिकाणी मी गोविंदा पथकाला हातभार लावून वरती चढवतो आणि मराठी माणूस त्या ठिकाणी दाखवतो की आम्ही आमच्या लीडरला पुढे जाऊन त्या ठिकाणी वरच्या लक्षपर्यंत पोहोचण्यासाठी मदत करतो.
电量低。
त्यामुळे गोविंदा पथक याच्यामध्ये मराठी माणसाचे एकजूट, मराठी माणूस आपल्या लोकांना वरती घेतोय हे याचं कौतुक आहे. आणि सर्व गोविंदा पथकांना या ठिकाणी शिवसेना कल्याणच्या शाखेच्या वतीने शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा.
की आपल्या सोबत आता शिवसेना जिल्हा प्रमुख Arvind More sir यांनी संवाद साधला.
电量低。
आणि अतिशय महत्वाचं हे ठिकाण आहे. कल्याणला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक हा महत्वाचा चौक आहे आणि मोठ्या संख्येने आपण पाहू शकतो इथे गर्दी जमलेली आहे आणि ठिकठिकाणचे गोविंदा पथक इथे गोविंदा हजर झालेले आहेत आणि मंडळातर्फे अतिशय सुंदर आयोजन करण्यात आलेलं आहे. गोविंदांच्या सुरक्षेसाठी अतिशय संपूर्ण जी जबाबदारी आहे ती महत्वपूर्ण घेतलेली आहे.
电量低。
सुरक्षेसाठी व्यवस्थित सगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police माझा डॉट कॉम या वेबसाईटला अवश्य भेट द्या.